नमस्कार. आज आपण वेगवेगळ्या लोकांना भेटत असतो ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं काहीतरी छाप उमटवले आहे, वेगळं असं काहीतरी केलेलं आहे, अशा लोकांना आपण भेटत असतो. आज आपल्याशी बोलण्यासाठी असं एक व्यक्तिमत्व आहे जे मानदेशातल्या या दुष्काळी मातीमध्ये जन्माला आलं आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये नुकत्याच घोषित झालेल्या महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या पोलीस उपनिरीक्षक पदाच्या परीक्षेमध्ये प्रथम क्रमांकाने जे उत्तीर्ण झालेले आहेत असे अमोल घुटुकडे साहेब आपल्याशी आज बोलण्यासाठी उपस्थित आहेत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
तुम्ही हे खूप मोठं यश मिळवलेलं आहे. तुम्ही जे यश मिळवलेलं आहे त्याच्या संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा आहे आणि तुम्ही एका सर्वसामान्य कुटुंबातनं आलेला आहे. आज योगायोगाने आपली या ठिकाणी भेट झाली, तर मला विचारायचं की कसं वाटतंय की आज सर्वसामान्य लोकांचा अमोल, तुमच्या कुटुंबियांचा अमोल आज एक फौजदार झालाय किंवा PSI झालाय, कसं वाटतंय तुम्हाला?
सर, प्रथमतः तुमचे आभार, तुम्ही इथपर्यंत आला आणि माझा इंटरव्ह्यू करण्याचा योग आला. तर हा जो निकाल आला आहे तो माझा केवळ एकट्याचा नसून माझे आईवडील असतील, माझे सर्व नातेवाईक, मित्रमंडळी या सर्वांचं हे यश आहे. परंतु मला एवढं भारी वाटतं की आज जे माझे सत्कार होत आहेत वगैरे, या सगळे लोक भेटतात मला, त्यातून एक असं वाटतं की आपण खूप काही चांगली कामगिरी केलेली आहे.
बघा, त्यांना खूप सर्वसामान्य कुटुंबातनं हे आल्यामुळं त्यांना खूप चांगलं वाटतंय की आपण वेगळं काहीतरी केलेलं आहे. बघा, ज्यावेळी तुमच्याकडे काहीतरी येतं, तुम्ही काहीतरी करून दाखवता, त्याच वेळी हा समाज आपली दखल घेत असतो. कशी होती तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी आणि कशी तयारी केली होती स्पर्धा परीक्षेची तुम्ही?
माझे वडील शेतकरी आहेत आणि शेळीपालनाचा एक छोटासा व्यवसाय आहे, जो की जोडधंदा असतो शेतीला. घरी आई वडील असतात, एक बहीण आहे, एक भाऊ आहे. आणि मी पहिली ते चौथीपर्यंत दिवडमध्ये शाळा, जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं माझं. तिथून पुढे इंदिरा गांधी विद्यालय दिवड या ठिकाणी माझं शिक्षण झालं दहावीपर्यंत. दहावीनंतर मी पुण्यामध्ये गेलो. पुण्यामध्ये गरवारे कॉलेजमध्ये झालं 11वी माझं. तिथून म्हसवड या ठिकाणी आलो, कारण 11वीला मी पुण्यामध्ये नापास झालो होतो. आणि पुन्हा मी म्हसवड या ठिकाणी 11वी 12वी केली. आणि त्यानंतर इंजिनिअरिंगचं शिक्षण केलं मी 2018पर्यंत बुधगाव कॉलेज सांगली येथे. त्यानंतर एक वर्ष जॉब केला मी, 1 ते 1.5 वर्ष जॉब केला खोपोली या ठिकाणी. आणि ज्यावेळी लॉकडाऊन लागलं त्याच्यानंतर ज्यावेळी लॉकडाऊन उघडलं त्यावेळी 2021पासून मी PSI या पदासाठी तयारी करत आहे.
बघा की आपण पाहतो की अनेक युवक हताश होतात की आपल्याला यश मिळत नाही, पण या ठिकाणी घुटुकडे जे आता PSI झालेले आहेत त्यांचं उदाहरण आहे की ते 11वीला नापास झाले होते आणि त्याच्यातूनच त्यांनी हे यश मिळवलं. जॉब करत होते, पुन्हा त्यांनी पुणे असेल किंवा सांगली असेल अशा वेगवेगळ्या ठिकाणी कॉलेज करत पुन्हा ही जिद्द सोडली नाही आणि आज जे आपलं पोलीस उपनिरीक्षक पदाचं स्वप्न आहे ते पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण होत त्यांनी पूर्ण केलेलं आहे. तर मला एक विचारायचं की यासाठी तुम्हाला प्रेरणा कोणी दिली की अधिकारी व्हावं असं कधी तुम्हाला पहिल्यांदा वाटलं?
सर, कौटुंबिक पार्श्वभूमी अशी आहे की आमचे मामा असतील की आमचे दाजी असतील, हे सर्व स्पर्धा परीक्षेमधून पास झालेले लोक आहेत आणि त्यातून मला प्रेरणा मिळत होती. पण एक चांगली डिग्री करण्यासाठी मी इंजिनिअरिंग केलं होतं, परंतु प्रायव्हेट जॉबमध्ये माझं मन काही स्थिर राहत नव्हतं. त्यामुळे मला असं वाटायचं की कधीतरी आपण पब्लिक सर्व्हिसमध्ये जायला पाहिजे, तिथं आपला एक चांगला संपर्क आहे, लोकांशी चांगला व्यवहार करू शकतो आपण, त्यांच्या समस्या सोडवू शकतो. या गोष्टीसाठी मी निर्णय घेतला की आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करायची.
ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जे तुमचे मामा आहेत किंवा इतर जे तुमच्या संबंधित मित्र असतील त्यांच्यापासून प्रेरणा मिळाली. ते तुमचे जे भाऊ आहेत, आई वडील आहेत, आता वडील तुम्ही सांगितले की शेळी पालनाचा व्यवसाय करतात. या माण तालुक्यामध्ये दुष्काळ खूप आहे, त्यामुळे शेतीचं तसं म्हणावं असं उत्पन्न नसतं, त्यामुळे बहुतेकांचा शेतीसाठी जोडधंदा म्हणून शेळी मेंढी पालनाचा व्यवसाय आहे. तर तुमचे भाऊ काय करतात आणि तुम्ही कधी शेळ्या वगैरे राखायला गेलाच असाल ना?
हो सर, लहानपणापासून शेळी राखणे हा तर व्यवसाय आम्ही म्हणजे ते रोजचंच काम होतं. शनिवार रविवारी शेळ्या राखाव्याच लागायच्या. माझा मोठा भाऊ कोल्हापूर विद्यापीठ येथे रिसर्चर म्हणून कार्यरत आहे.
हां, तुमचा मोठे बंधू पण त्यांचे कोल्हापूर विद्यापीठामध्ये कार्यरत आहेत. तर मला एक विचारायचे की आता जे नवीन स्पर्धा परीक्षांसाठी नवीन युवक त्या ठिकाणी प्रयत्न करतायत, तर त्यांच्यासाठी एक काय सल्ला द्याल की कशी तयारी केली पाहिजे आणि यश मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे नक्की?
कसं झालं आहे, स्पर्धा परीक्षामध्ये सध्या खूप कॉम्पिटिशन झालेलं आहे. तर मुलं म्हणजे बरेच प्रचंड प्रमाणात स्पर्धा परीक्षा करण्यासाठी मुलं येत आहेत. परंतु मला सुरुवातीलाच एक सांगायचं आहे की तुम्ही ज्यावेळेस स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेता त्यावेळी एक डेडलाईन ठरवावी की आपल्याला किती वर्ष करायचं आहे, ही पहिली गोष्ट लक्षात ठेवावी. आणि समजा माझ्या मनाने 3 वर्ष कमीत कमी त्यांनी द्यायला पाहिजेत. जर आता तुम्ही स्पर्धा परीक्षा करायला आला आहात तर तुम्ही फक्त कॉन्फिडन्स एवढा ठेवला पाहिजे की आपल्याला करायचंच आहे. त्याचबरोबर मेहनत घेतली पाहिजे, कन्सिस्टंट स्टडी केला पाहिजे, त्यानंतर सराव प्रश्नपत्रिका सोडवल्या पाहिजेत. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, जे की बरेच विद्यार्थी MPSCमध्ये आल्यानंतर करत नाहीत, सराव प्रश्नपत्रिका सोडवत नाहीत, त्यामुळे त्यांच्या चुका वगैरे कमी होत नाहीत. मी एक उदाहरण म्हणून सांगतो की मी मेनच्या वेळी जवळपास 70 ते 80 प्रश्नपत्रिका सोडवल्या, त्यातून माझा चांगला सराव झाला, चुका कमी झाल्या, त्यामुळे मला एवढे मार्क मिळण्यात मदत मिळाली.
बघा, त्यांनी सांगितलं की प्रश्नपत्रिका सोडवल्या पाहिजेत. तुम्ही हे यश मिळवत असताना, तुम्ही तुमची तयारी करत असताना कोणता क्लास लावला होता का? आणि ही स्पर्धा परीक्षा यश मिळवत असताना तुम्हाला कोणाचं जास्त सहकार्य मिळालं?
सुरुवातीला तर कसं होतं की मला ज्यावेळी मी त्या क्षेत्रामध्ये एंट्री केली त्यावेळीच एक आमच्या मामीचे बंधू कृष्णा सुळे म्हणून त्यांची 2018मध्ये एक्साईजपदी आणि पोलीस इन्स्पेक्टर सब इन्स्पेक्टरपदी निवड झाली होती. त्यांचं मला एकदम तंतोतंत मार्गदर्शन मिळालं आणि ह्या क्षेत्रामध्ये मार्गदर्शनाची पण खूप गरज आहे.
ठीक आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या मामींचे भाऊ आहेत त्यांचे मार्गदर्शन मिळालं आणि त्यांनी केलेल्या मार्गदर्शनावरती तुम्ही हे यश मिळवलं. कोणताही क्लास न लावता तुम्ही विशेषतः
नाही सर, क्लास म्हणजे क्लास कोणताही असं नाही की मला जे विषय वगैरे अवघड वाटत होते त्याचे मी वैयक्तिक वगैरे क्लास केलेत आणि 2021 सालची 2021-22 सालची महाज्योतीची जी स्कॉलरशिप होती ती मला मिळाली होती, त्याच्या थ्रू मला मार्गदर्शन मिळालं.
हां हां, म्हणजे महाज्योतीची जी ओबीसी विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती मिळते त्याचाही लाभ घुटुकडे साहेबांना मिळाला आणि एक चांगला अधिकारी आपल्या महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकानं उत्तीर्ण होणारा अधिकारी या ठिकाणी मिळाला.
हम्म.
तर मला एक विचारायचंय की बघा, बऱ्याचदा काय असतं की ज्यावेळी आपल्याकडे काही नसतं त्यावेळी आपल्याला कोणीही विचारत नाही आणि जेव्हा आपल्याकडे काहीतरी येतं त्यावेळी अनेक लोक येतात तुमच्याकडे.
हम्म.
किंवा आता तुमचं लग्नाचं वय झालेलं आहे किंवा भविष्यात तुम्हाला लग्न करणं आलंच तर मग एखादा तुमच्या जोडीदाराविषयी तुमच्या काय भावना आहेत किंवा कसा असावा जोडीदार याविषयी तुमचं काय आहे?
सर, त्याचा सध्या मी विचार केलेला नाही अजून, पण एक शिक्षित असावा जोडीदार.
हा हा, जोडीदाराविषयी त्यांनी विचार केलेला नाही, पण जोडीदार त्यांची शिक्षिका असावी असं त्यांना वाटतंय, कारण शिक्षित असावी किंवा शिक्षिका असावी असं त्यांना वाटतंय.
शिक्षित शिक्षित.
बरं, मला आता तुम्हाला पोलीस उपनिरीक्षक हे पद मिळालेलेच आहेत, निश्चितपणे तुम्ही त्या पदावरती काम करणार आहे, पण या पदावरती थांबणार आहे की पुढे आणखी काय तुमची तयारी करण्याची मानसिकता आहे किंवा भावना आहे?
सर, मी सुरुवातच करताना कंबाईन या परीक्षेची सुरुवात केली होती आणि त्यावेळी टार्गेट PSIच होतं, परंतु आता या 2-3 वर्ष अभ्यास झाल्यामुळे मी 2023ची राज्यसेवा मेन्स देऊ शकलो आहे. त्यामुळे 2024च्या राज्यसेवेचा मी म्हणजे प्रयत्न करत आहे. त्यातून मला युनिफॉर्म सर्व्हिसची आवड असल्यामुळे मी DYSP पदासाठी पुरेपूर प्रयत्न करणार आहे.
बघा, डिफेन्स क्षेत्रामध्ये DYSP किंवा राज्यसेवेच्या माध्यमातून एखादी चांगली पोस्ट मिळवण्याचा साहेबांचा मानस आहे. तुम्हाला तुमच्या इप्सित ध्येय तुम्हाला मिळावं, तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.